Yogita Danve Recipes तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अक्षय तृतीया जवळच आहे, तर सर्वप्रथम माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अक्षय तृतीयाविषयी झटपट तयार होणारी साग्रसंगीत थाळी बनवणार आहोत. तर आज आपण कांदा लसूण न वापरता झटपट तयार होणारी चमचमीत थाळी बनवतोय. एकास एक पूरक कामं करून थाळी बनवली की 1 ते 1.5 तासात थाळी तयार होईल. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वप्रथम आपण कुकर लावून घेणार आहोत. डाळीसाठी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ घातलं आहे आणि भातासाठी व मी इथे मीठ आणि तेल थोडंसं घातलेलं आहे. कुकरमध्ये बेसला थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि तुरीच्या डाळीचा डब्बा खाली ठेवायचा आणि वरती भाताचा, म्हणजे डाळीचं पाणी भातात जात नाही आणि भात पिवळा होत नाही. आज मला भात नेहमीपेक्षा थोडासा मोकळा हवा आहे. नेहमी मऊ करतो तसा भात नकोय, म्हणून मी नेहमीपेक्षा पाणीसुद्धा कमी घातलंय. भात वेगळा शिजवावा लागू नये म्हणून मी सोबतच लावते. पाणी मात्र थोडं कमी घालते, म्हणजे भात मोकळा होईल. आता आपण कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया आणि नंतर गार करून घेऊया. आपला वरण भाताचा कुकर होतोय तोपर्यंत भाजीची तयारी करूया. एक वाटण करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक हिरवी मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर, 1 इंच आलं साल काढून घेतलंय. त्यानंतर अर्धी लहान वाटी इथे मी खोबरं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर जिरं घालायचं. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून छान असं आपल्याला बारीक वाटण करायचं आहे. इथे आपलं मस्त असं खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी करूया. आज आपण भाजी कढईमध्ये करतोय, त्यासाठी 2 मोठे चमचे तेल घेतले. तेल हलकंसं गरम झालं की त्यानंतर एक मोठा पिकलेला बारीक चिरलेला टोमॅटो घेतला. टोमॅटो थोडा जास्तच घ्यायचा म्हणजे चव छान लागते. टोमॅटो 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचा म्हणजे मऊ होतो आणि याचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरतो. टोमॅटो मिनिटभर परतल्यानंतर तयार केलेलं खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आता आपल्याला छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. लगेच परतलं जातं, जास्त वेळ लागत नाही. कांदा तुम्हाला वापरायचा असेल तर टोमॅटोच्या आधी बारीक चिरलेला कांदा परतून घ्या, त्यानंतर टोमॅटो घाला आणि मग वाटण घाला. इथे आपलं वाटण परततंय तोपर्यंत 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि इथे आपण फ्रोझन वाटाणेसुद्धा घेतलेले आहेत. ते हिवाळ्याच्या दिवसामध्ये वाटाणे स्वस्त असतात, त्याच वेळेस मी हे सोलून डीप फ्रीझरमध्ये ठेवत असे. हे दोन्हीही आपण आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपलं वाटणसुद्धा छान परतलं गेलेलं आहे. यामध्ये मसाले घालायचे, जास्त काही घालायचं नाही, फक्त पाव चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला जो आपण वर्षभराचा असतो तो, त्यासोबतच रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर इथे आपण घातलेली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र मिसळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असा गरम मसाला, काळा मसाला नसेल तर तुम्ही फक्त हळद, लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला पावडर थोडीशी घातली तरीही चालेल. मी इथे घरी केलेला मसाला घातला आहे, त्यामध्ये कांदा लसूण घातलेला नाही.
सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घेतलं. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे मसाले छान परतले जातील आणि तेल सुटायलाही मदत होईल. तेल सुटेपर्यंत वाटण छान परतून घ्यायचं आहे. तर वाटण इथे आपलं तेल सुटेपर्यंत परतलं गेलेलं आहे. जितकं छान वाटण तुम्ही परतून घ्याल तितकीच भाजीची चव आणखीन छान लागते. त्यानंतर आता आपण इथे बटाटे आणि जे वाटाणे आहेत ते घालूया. बरेच जण म्हणतात की नैवेद्याच्या थाळीमध्ये कांदा लसूण दाखवू नको, म्हणून आज कांदा लसूण वापरलेला नाही. तुम्हाला जिथे वाटेल तिथे कांदा वापरू शकता.
मटार आणि बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम लागते. या वाटणामध्ये तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा, इतकी छान लागते ना. जी थाळी आपण करणार आहोत ना त्या थाळीमध्ये तर याचं कॉम्बिनेशन तर खूपच छान लागतं. मसाल्यामध्ये आता आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान मसाल्याचं कोटिंग झालेलं आहे. चवीनुसार आता मीठ घालूया. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हा बटाटा आणि मटार मसाल्यामध्ये एक 3 ते 4 मिनिट छान परतून घ्यायचं. यामुळे मसाल्यांचा फ्लेवर छान उतरतो. 5 मिनिट आता हे परतून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. हे कोमट पाणी आहे, गार घालायचं नाही. इथे मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, कारण पुऱ्यासोबत खाता येईल अशी लपथपीत भाजी करायची आहे, खूप पातळ करायची नाही. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मध्यम आचेवर 10 ते 15 मिनिट ही भाजी आता झाकण ठेवून थोडीशी शिजून घेऊया. आपला डाळ भाताचा कुकर झालेला आहे, तो गार होतोय, भाजीसुद्धा शिजते. आता आपण गोडाचा पदार्थ बनवूया. अक्षय तृतीयाला आंब्याचा मान म्हणून आपण इथे आमरस करणार आहोत. इथे मी 2 आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आमरस तयार करणार आहोत, तो सुद्धा मिक्सरशिवाय आणि फक्त 5 मिनिटात आपण आमरस तयार करणार आहोत. इथे मी आंबा आता कट करून घेतलेला आहे. इथे मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्यावर जाळी घेतलेली आहे आणि हा आपल्याला आंबा कट करून घेतलेला आहे तो फक्त आपल्या या जाळीवर आता आपल्याला असा घासून घ्यायचा आहे. त्यामुळे बरोबर आपला आमरस जो आहे तो खाली पडेल. पुरणाची जी चाळण असते ती इथे मी वापरलेली आहे.
या पद्धतीने
आमरस केल्यामुळे आंबा अजिबात वाया जात नाही आणि आमरस अजिबात काळासुद्धा पडत नाही, कारण याला मिक्सरची हीट लागत नाही आणि बराच वेळ रंग छान राहतो. आमरस काळा पडू नये म्हणून एक व्हिडिओमध्ये आपण भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनसुद्धा पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, जाऊन नक्की चेक करा. इथे आपला दोन्ही आंब्याचा आमरस तयार करून झालेला आहे. आता आपण जे चाळणीला लागलेलं आहे ते सुद्धा इथे काढून घेऊया, म्हणजे आमरस अजिबात आपला इथे वाया जाणार नाही. आता आपण यामध्ये पिठी साखर घालूया. तुम्ही इथे साखरसुद्धा घालू शकता, पण साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो.
आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आमरसामध्ये थोडंसं इथे मी पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दूध किंवा पाणी काहीही घालू शकता. तुम्ही बघू शकता मिक्सरशिवाय सुद्धा इथे आपला दाटसर असा आमरस तयार झालेला आहे. आता आपण एका छोट्या वाटीमध्ये याला काढून घेऊया आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. मी इथं या पद्धतीने आमरस करून घेतलेला आहे. तुम्हाला जसा आवडेल तसा आमरस तुम्ही करू शकता. तर आपला रससुद्धा थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता आपल्याला पुऱ्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे रवा, चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर पिठी साखर आणि चमचाभर तेल घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता उन्हाळा आहे, जास्त वेळ हे पीठ मुरवत ठेवलं तर पुऱ्यांची जी कणिक असते ती पातळ होईल, म्हणून अर्धा स्वयंपाक झाला की मग पुऱ्याचं पीठ मळायचं. म्हणजे पुढचा स्वयंपाक करेपर्यंत 15-20 मिनिट हे पीठ मुरतं आणि जास्त पातळसुद्धा होत नाही. पीठ आपल्याला घट्ट मळायचं म्हणजे पुऱ्या तेलकट होत नाही आणि जास्त वेळ फुगलेल्या राहतात. पीठ मळून झाले, आता मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. डाळ भाताचा कुकर झाला होता. आता आपल्याला हा भात थोडासा गार करून घ्यायचा आहे. ते का बरं तुम्हाला कळेलच. भात डब्यामधून एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर थंड होईल. मी घरातील रेग्युलर वापरातीलच तांदूळ घेतला होता, म्हणून त्याला भिजवला वगैरे नव्हता. फक्त नेहमी मऊ भात करण्यासाठी जितकं पाणी घालते त्यापेक्षा थोडंसं पाणी कमी घातलं होतं, म्हणजे मोकळा मोकळा असा भात झालेला आहे आणि छान शिजलेला आहे.
मात्र
ताटामध्ये भात मोकळा केलेला आहे. आता आपण याला गार होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करूया. आता डाळीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. अगदी चविष्ट आणि मस्त डाळ दाखवते. शिजलेली डाळ आता आपल्याला घोटून घ्यायची आहे.
इथे आपली मटार बटाट्याची भाजीसुद्धा शिजलेली आहे. भाजीचा एकदम मस्त वास येत आहे, दिसायला सुद्धा एकदम मस्त दिसते आहे. जे आपण वाटण घातलं होतं त्यामुळे तर भाजी एकदम चविष्ट होते. आता आपण हिला बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला डाळीला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचे. मोहरी जिरे छान फुलले की त्यामध्ये कढीपत्ता, नंतर 1 इंच दालचिनी आणि 1 तमालपत्र, त्यासोबतच अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता आपल्याला टोमॅटो थोडासा मऊ होऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे यामुळे टेस्ट छान येते. या डाळीमध्ये आपण दालचिनी आणि तमालपत्रसुद्धा घातलं आहे, यामुळे डाळीची चव अप्रतिम लागते. माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा, तुम्हाला ही डाळ खूप आवडेल. यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं आहे. इथे मी हळदसुद्धा घातली होती, पण त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याबद्दल माफी असावी. अजून कुठलेही मसाले यामध्ये घालायचे नाही.
घोटून घेतलेली डाळ घालायची आणि सोबतच कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. तर डाळ आपण खूप पातळ करायची नाही आहे, मध्यम ठेवणार आहोत, त्यानुसारच पाणी घातलेलं आहे. मीठ मी हे शिजतानाच घातलं होतं, त्यामुळे आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून कोथिंबीर घालून आता ही डाळ आपल्याला 5 मिनिट मंद आचेवर उकळून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे.
डाळ आपली शिजलेली आहे. आता आपण जिरा राईस करून घेऊया. या थाळीमध्ये जिरा राईसची चव अप्रतिम लागते, तर आपण त्यासाठी थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये जिरे घातले. जिरे छान फुलून द्यायचे, नाहीतर कडवट लागतात. थोडीशी कोथिंबीर घालायची, यामुळे चव खूप छान लागते. अशी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातली की भाताला चव खूप छान लागते. जो आपण भात केला होता तो गार झाल्यावर तुम्ही पाहू शकता अजून मोकळा झालेला आहे. तो भात यामध्ये घालायचा आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे. भात शिजताना थोडं मीठ कमी घातलं होतं. जिरा राईसमध्ये असं वरून थोडंसं मीठ घातलं ना तर जिरा राईसची चव खूप छान लागते. आता हा जिरा राईस मध्यम आचेवर मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे जिऱ्याचा खमंग सुगंध आणि चव या भाताला लागली जाते. भात असा वेगळा शिजवून घेण्यापेक्षा डाळीसोबतच कुकरला लावायचा, फक्त थोडंसं पाणी कमी घालायचं म्हणजे मोकळा होतो आणि गार झाल्यावर जिऱ्यासोबत परतून घ्यायचा, म्हणजे परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल मोकळा मोकळा असा जिरा राईस तयार होतो. इथे तुम्ही बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता. तर आता आपल्याला करायची आहेत भजी. तर आज आपण मूगडाळ भजी करणार आहोत. तर मी 0.75 कप मूगडाळ अर्धा तास पाण्यात भिजवली आणि 5 मिनिट चाळणीवर ठेवून एक्स्ट्रा पाणी काढून टाकलं.
मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 हिरव्या मिरच्या कट करून घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे अख्खे धने घातले आहे. धन्याची चवमुळे मूगडाळ भजे खूप छान लागतात. थोडंसं जिरं घातलं आहे आणि आता ही भिजवलेली मूगडाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. डाळ घातल्यानंतर मिक्सरचं भांडं खालीवर करायचं म्हणजे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव होतं. आता आपल्याला पाणी न घालता मिक्सर चालू बंद करत रवाळ वाटून घ्यायचं आहे. छान असं मूगडाळ भजीचं मिश्रण वाटून घेतलं आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊया. वाटताना खूप बारीक किंवा खूप जास्त मोठं ठेवायचं नाही, रवाळ वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे भजीसुद्धा छान कुरकुरीत होतात. सर्व साहित्य वाटून झालेलं आहे. आता इथे आपण कांदा घालत नाहीये, तुम्हाला जर हवं असेल तर या स्टेजला तुम्ही कांदा घालू शकता. आता आपण चवीनुसार मीठ आणि मुठभर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी सोडा घालणार नाहीये, गरम तेल घालणार आहे. गरम तेल घातल्यामुळे भज्याचं टेक्स्चरसुद्धा छान येतं. तुम्हाला जर सोडा घालायचा असेल तर या स्टेजला तुम्ही घालू शकता. त्यानंतर अगदी थोडीशी हळद घालायची आहे. तर डाळीचं टेक्स्चर पाहू शकता, अशा पद्धतीने रवाळ आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता 5 मिनिट हे मूगडाळ भजीचं मिश्रण मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया, म्हणजे सगळेच फ्लेवर एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळले जातील.
संपूर्ण स्वयंपाक होत आलेला आहे. आता फक्त तळूनच घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण दही न घालता चटपटीत अशी कोशिंबीर करून घेऊया.
ही कोशिंबीरसुद्धा या ताटामध्ये खूप छान लागते. त्यासाठी एक काकडी, एक गाजर आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे. काकडी आणि गाजरचे साल काढून घेतले आणि छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे तुकडे करून घेऊ शकता. आपलं सर्व साहित्य व्यवस्थित चिरून झालेलं आहे. आता आपण एका वाटीमध्ये हे सर्व काढून घेऊया. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ आणि चाट मसाला घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही हवं तर थोडीशी कोथिंबीर आणि लाल मिरची घातली तरीही चालेल, मी इथं घातलेली नाही आहे. आता आपण याला मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे छान तडतडू द्यायचे आणि नंतर थोडीशी गार झाल्यानंतर यामध्ये घालायची. गरम असतानाच घातलं तर भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्यांचा क्रंचसुद्धा कमी होऊ शकतो. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. इथे आपली मस्त अशी चटपटीत कोशिंबीर तयार झालेली आहे. ही कोशिंबीर चवीला खूप छान लागते. ज्यांना दह्याची कोशिंबीर आवडत नाही ते अशी सुद्धा करू शकतात आणि जर तुम्हाला दही घालायचं असेल तर शेवटी तुम्ही घालू शकता. पुढची तयारी करूपर्यंत कोशिंबीर फ्रीजमध्ये गार करायला ठेवून देऊया. आता शेवटचं काम आणि ताटातला अगदी मानापानाचा पदार्थ म्हणजे आपल्या कुरडया पापड्या. तर इथे मी पापड तळून घेते. उडदाचा पापड तळताना तेल थोडंसं कमी गरम ठेवायचं म्हणजे पापड लाल होत नाही. इथे मी आता पापड फोल्ड करून घेणार आहे कारण मला थाळीमध्ये ठेवायचं आहे. बाकीचे आपले नॉर्मल तळून घेणार आहे. तर इथे मी उडदाचे पापड आणि बाकीच्या पापड्या तळून घेणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पापड तळून घेऊ शकता. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा. आमरस अजिबात काळा पडू नये म्हणून भरपूर साऱ्या टिप्ससहित मी 2 दिवसापूर्वी ही रेसिपी शेअर केली आहे. ती रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल तर जाऊन नक्की चेक करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता आपण भजी करून घ्यायची आहे. तर पिठामध्ये मी थोडंसं गरम तेल घातलं आहे कारण आपण यामध्ये सोडा घातलेला नाही आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. सुरुवातीला गॅस कमी ठेवायचा आहे. आवडीप्रमाणे लहान मोठी भजी सोडून घ्यायची आहेत. त्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवर भजी तळून घ्यायची आहेत. खूप कमी आचेवर तळू नका, नाहीतर भजी तेलकट होतील आणि मोठ्या आचेवर तळली तर आतून कच्ची राहतील. म्हणून मध्यम आचेवर असा छान तांबूस रंग येऊपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त अशी इथे आपली कुरकुरीत मूगडाळ भजीसुद्धा तयार झाली आहेत. शेवटी आता गरमागरम पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या आता मी लाटताना दाखवल्या नाही कारण आपण पुऱ्यांची रेसिपी आत्ताच 15 दिवसापूर्वी शेअर केली होती. पीठ आपण मळून ठेवलं होतं, मस्त झालं होतं, दाटसर घट्ट होतं, पातळ झालेलं नव्हतं. त्यानंतर आता मी पुऱ्या व्यवस्थित छान लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण दोन्ही बाजूने खमंग मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्यांची डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पुऱ्यांची पीठ मळण्यापासून ते तळण्यापर्यंत भरपूर टिप्ससहित ती रेसिपी आहे. इथे ना मंडळी आपली संपूर्ण अक्षय तृतीया विशेष साग्रसंगीत थाळी तयार झालेली आहे. कोशिंबीर आता सर्व करूया.
ताटामध्ये कोशिंबीरसोबतच पापडसुद्धा आहेत. लिंबाची फोड हवी असेल तर तुम्ही ठेवू शकता. आजचा आपला अक्षय तृतीया विशेष मानाचा गोडाचा पदार्थ म्हणजे आमरस, चमचमीत सुका मटार आणि बटाट्याची भाजी, चटपटीत डाळ, मस्त फ्लेवरफुल जिरा राईस, टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी मूगडाळ भजी. झटपट तयार झालेली ही थाळी अक्षय तृतीयेला तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आजच्या थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्ही ही थाळी अक्षय तृतीयेला बनवणार आहात का ते सुद्धा मला नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, नातेवाईकांसोबत मित्रमंडळींसोबत शेअर.
करा.
अशाच पारंपरिक साग्रसंगीत चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.